असं वाटतं सह्याद्रीत मुकर्रब उतरेल शक्यच नाही, कारण उतरण्याच्या वाटा कोणत्या? मलकापूर कवीजींची 5000ची फौज तिथे तयार आहे, चिपळूण तिथे सैन्य तयार आहे, घाट माथ्यावर ज्या ज्या ठिकाणाहून उतरण्याच्या वाटा आहेत त्या त्या प्रत्येक ठिकाणी मराठी फौज आहे. औरंगजेब मुकर्रब खान हिम्मतच करणार नाही सह्याद्रीत उतरायची. संभाजीराजे एरझारा घेतात. एक क्षण वेगळा विचार डोक्यात चमकतो आणि ते कवीजींना आणि बहिर्जी नायकाच्या सैन्यातल्या त्या दोन सैनिकांना म्हणतात, नाही, शत्रू नाही, शिरक्यांची माणसं आहेत ती, तळावरनं परत आलीत, चिंता करू नका, जा तुम्ही. कवीजींनाही कळतं, कारण वेगळ्या ज्या वाटा आहेत सह्याद्रीतल्या त्या या मातीतल्या माणसाशिवाय दुसऱ्या कोणाला माहितीच असू शकत नाही, त्यामुळे मुकर्रब उतरणं शक्यच नाही. सगळ्यांना पटतं. सैन्य, दोन सैनिक कवीजी जातात, संभाजीराजेही शांत झोपी जायला येतात. आता संगमेश्वर अशा एका इतिहासाच्या टप्प्यावर येऊन ठेपलाय. कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज येतोय आणि त्यातच रात्रभर दमछाकीनं आणि स्वराज्य वाचवायचं आहे या ओढीनं आलेले मलोजी बाबा हर हर महादेवची घोषणा करत येतात. आल्याबरोबर अख्ख्या संगमेश्वरला गराडा टाकतात. दुसऱ्या सैन्याची तुकडी देसायाच्या वाड्याभोवती पांगती ठेवतात, नावडीच्या बंदरात जातात, तिथे एक होडी तयार ठेवतात आणि ही सगळी योजना त्यांच्या डोक्यात आहे. आणि इकडे हर हर महादेवच्या घोषणा चालल्यात आणि त्याच ठिकाणी मुकर्रब खानाचं सैन्य दिन दिन करत आलेलं आहे आणि त्याच वेळेस कळत आहे की अरे शत्रू आलाय. आता जो तो देसायाच्या वाड्यात शिरतोय. संभाजीराजांना उठवण्यात आलंय, सांगितलंय घात झालाय, घात झालाय, शत्रू आलाय, तुम्ही पहिल्यांदा इथून निघा, रायगड गाठा. संभाजीराजे तिथनं जर पळाले असते तर वाचले असते, पण संभाजीराजे काय होते माहिती आहे? गोनी दांडेकरांनी शिवाजीराजांचा उल्लेख गनिमी कावा निपुण सह्याद्री पुत्र म्हणून केलाय आणि संभाजीराजांचा उल्लेख करताना ते म्हणतात, जोहारच्या आगीत उडी घेणारा रजपूत म्हणजे माझा संभाजी राजा. आणि आता त्याला कळतंय जोहारच्या आगीत उडी घ्यायचंय, डोक्यावर मंदिर बांधले, हातात तलवार घेतले, ढाल एका हातात आहे आणि हा योद्धा, सदा युद्ध सन्मुख असलेला हा योद्धा, वॉरलाईक प्रिन्स लढाईला निघालाय. आता आता संगमेश्वर शत्रूनं आणि मराठ्यांनी असं येरगाटलंय, तलवारीवर तलवारी आपटतायत, ढालीवर तलवारींचा आवाज येतोय, माणसांना कळेना काय झालंय, आपण स्वप्नात आहोत की काय आहोत, पण जिकडे तिकडे गिलका पडलाय. एका बाजूला हर हर महादेव, एका बाजूला दिन दिनच्या घोषणा येतात, कुठे माणसं आडवी होतात, सैन्य आडवं पडतंय, संभाजीराजे लढतात, मलोजी बाबा रडतात, मलोजी बाबांचे जे डोळे आहेत ते डोळे शोधतात, कुणाला शोधतात? संभाजी राजांना शोधतात. आणि अचानक लढता लढता संभाजी राजे दिसतात. मलोजी बाबा लढता लढता घोडा संभाजी राजांच्या पर्यंत घेऊन येतात आणि एका हातानं लढतात आणि तोंडानं संभाजी राजांना सांगतायत, धनी नावडी जवळ करा, धनी भांगा काढा, धनी नावडी जवळ करा, वडक्यात बसून निघा इथनं, आम्ही जीवाची बाजी लावू, वडका तयार आहे, भांगा काढा धनी, नावडी जवळ करा. संभाजीराजे म्हणतात नाही, मृत्यूच्या तोंडी तुम्हाला देऊन मी इथं कसा निघू, कसा निघू. मलोजी बाबा अगदी आर्ततेनं सांगतात, शंभूराजे आठवा आठवा, घोडखिंड आठवा. बाजीप्रभू तिथे थांबले होते, राजे पुढे निघाले होते, कारण लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा राजा जगायला हवं. तुम्ही निघा, आबासाहेबांच्या स्वराज्याची शपथ तुम्हाला आहे, तुम्ही निघा. संताजी बहिर्जी राजांना भांगा द्या आणि नावडीपर्यंत पोहोचवा. संताजी बहिर्जी निघतात, राजे आता भांगा घेतात, अगदी अगदी तो भांगा नावडीच्या त्या होडीपर्यंत असतो. लढत लढत संभाजी राजे चाललेत, संताजी बहिर्जी खंडो बल्लाळ बरोबर आहेत. आणि इकडे मुकर्रब खानाला कळतंय, मुकर्रब खानाला दिसतंय की अरे अरे हाच तो मलोजी घोरपडे आहे की जो आपल्याला संभाजी राजाच्या जवळ जाऊ देत नाही. हे जेव्हा मुकर्रबला कळतं तेव्हा तो आदेश देतो, घेर डालो बुड्ढे को. आणि त्या आदेशासरशी मलोजी घोरपडेंच्या भोवती सैन्याचा गराडा पडतो. गुळाला मुंगळे जसे डचावेत ना त्या पद्धतीनं मलोजी बाबांच्या भोवती सैन्याचा गराडा पडलाय. संभाजी राजांच्या जीवाच्या रक्षणासाठी मलोजी बाबा लढतायत लढतायत लढतायत. आता युद्धाला बराच वेळ झालेला आहे, बरीचशी मराठी तुकडी कारच झाले. मलोजी बाबांची अवस्था तर अशी आहे की अंगावर जखम करायला एकही जागा शिल्लक नसते. जसे बाजी प्रभू आणि 600 बांधलांच्या अंगावर जखम करायला एकही जागा नसते, पण त्यांना एक माहिती असतं की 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 तोफ झाली की राजा पोहोचला, पण इथे ती सोय नाही. मलोजी लढतायत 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 आणि अखेर एका घावानं अंगातलं त्राण निघतं, मलोजी बाबा पडतात. तिकडे संताजी बहिर्जी आता नावडीच्या जणू जवळ येणार, तेवढ्यात संताजी आणि बहिर्जींना मलोजीच्या सुपुत्रांना कळतं बाबा पडले.
पण बाबा पडलेत, पिता पडलाय, पण त्या युद्धभूमीत त्या पित्याला उचलायचा क्षण आणि अवधी सुद्धा पुत्रांकडे नाही, कारण पित्यानंच आज्ञा दिली आहे, सेनापतीनंच सांगितलंय, राजाला नावडीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी लेकरांनो तुमची आहे. लेकरं पित्याचं दुःख बाजूला सारतायत, संभाजी राजांना घेऊन पुढे निघालेत. आता बाकी सैन्य गारद झालंय. संभाजी राजांना रायगडाची भीती आहे, कारण पाठीमागे मुकर्रबच्या किती सैन्य माहीत नाही. सह्याद्रीत उतरलाय संभाजी राजे. संताजी बहिर्जी खंडोबल्लाळला सांगतात, आता आपण दोन भाग करू, तुम्ही चिपळूण जवळ करा, तिथे ठाणा आहे, तिथे मराठी फौज आहे, तिला सावध करा आणि तुम्ही थेट रायगड गाठा, रायगड सावध करा, रायगडाला काहीही तसनीस होता कामा नये, रायगड सुरक्षित राहिला पाहिजे. संताजी बहिर्जी म्हणतात, राजा तुम्हाला एकलं सोडून आम्ही कसं जाऊ? तेव्हा राजा म्हणतात, आता प्रेमात भावनेत गुंतू नका, तुम्ही इकडनं निघा, आम्ही नावडी मार्ग रायगड जवळ करतो, आपल्या दोघांपैकी कुणी ना कुणीतरी पोहोचेलच, रायगडची सुरक्षा महत्वाची आहे, आपण जगतो की मरतो हे महत्वाचं नाही, आबासाहेबांचं राज्य महत्वाचं आहे. सगळेच एका ठिकाणी थांबलो तर एकच जाण्याची शक्यता आहे, सगळे सापडलो तर मृत्युमुखी पडू, दोन वाटा केल्या तर शक्यता वाढतील, तुम्ही निघा. संताजी बहिर्जी खंडो बल्लाळांना निघावं लागतं. आता कवी कलश संभाजी राजा आहेत, नावडीच्या पात्रात येतात, होडी समोर दिसते, आता पाय ठेवणार तेवढ्यात पात्रात आजूबाजूला लक्ष जातं, आजूबाजूचं अख्खं पात्र दुसऱ्या आलेल्या मुकर्रबच्या पाठीमागच्या तुकडीनं भरलेलं असतं. कवी कलश संभाजीराजे यांच्या भोवती मुकर्रबच्या सैन्याचा गराडा पडलेला असतो. संगमेश्वरातून सही सलामत पळून जाण्याच्या सगळ्या वाटा आता बंद झालेल्या असतात. आता फक्त लढणं लढणं आणि लढणं, जोहारच्या आगीत उडी घेणं, याच्या पलीकडे आता त्या वॉरलाईक प्रिन्सच्या हाती दुसरं तिसरं काही उरलेलं नसतं. तरीही शंभूराजे त्याच त्वेषानं लढत असतात. त्या युद्धात लढण्याचा त्वेष इतका होता की त्यांच्या तलवारीसमोर एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्याही कुणा एकट्याला येण्याची हिंमत होत नसते. तेवढ्यात कवीजींना बाण लागतो, घोड्यावरनं ते खाली पडतात. राजे त्याही अवस्थेतनं घोड्यावरून खाली उतरतात, कवीजींचा बाण काढायला जातात. कवीजी म्हणतात, राजन आप फौरन निकल जाइए. तेव्हा संभाजीराजे म्हणतात, आयुष्यभर साथ दिलीत, घरचे पारखे झाले, पण तुमच्यावर इतकाही मंत्रिमंडळानं दुस्साहस करून तुम्ही कधी माझी साथ सोडली नाहीत, बिकट काळात सोडली नाहीत. आता तुम्हाला कशाला सोडू? मैत्रीचा हा सर्ग एका साथीनं पुरा करू. तो प्रसंग म्हणजे कर्णाचं रथाचं चाक भूमीत गुंतलाय आणि तो दोन्ही हातानं जसं काढतोय त्याच पद्धतीनं संभाजी राजे कवी कलशांचा बाण काढतात. आता घोड्यावरची लढाई थांबले, दोघंही घोड्यावरनं खाली आलेत आणि आता जमिनीवर लढाईला सुरुवात झालेली आहे. संभाजी राजे लढतायत आणि भोवती असंख्य भाले असलेले हजारो सैनिक भाले रोखून संभाजीराजांच्या भोवती जमा होतात. उचललेली भवानी तलवार जागच्या जागी थबकली जाते, कारण भाल्यांचा गराडा पडलेला असतो. कसं लढायचं? मुकर्रबचा मुलगा इखलास खान येतो आणि आता कैदेत सापडणाऱ्या जाळ्यात अडकलेल्या वाघ जाळ्यात अडकलाय असं समजून म्हणतोय, छोड दो हतियार. शंभूराजे उचललेली तलवार आणि नजर एकदा त्या इखलास खानाकडे पाहतात. इखलास जागच्या जागी थबकतो, कारण त्याला कळतं अजूनही वाघाला कैद केलं नाही, हाती तलवार आहे, ती जर एका क्षणात मानेवर आली तर इखलास खलास. इखलास थांबतो, परत लांबनच ओरडतो, काफर सुनता नाही, छोड दो हतियार. तेवढ्यात इखलासचा बाप मुकर्रब खान येतो. तसा इखलास मुकर्रब खानकडे पाहून म्हणतो, काफर मगरूर लगता है, हतियार छोड़ता नहीं. तेव्हा मुकर्रब खान म्हणतो, सब्र से काम लो बेटे, सुरमा आदमी शौक से हतियार नहीं छोड़ता. एकदा शंभू राजांकडे पाहून आणि आपल्या 2-3 सैनिकांकडे पाहून मुकर्रब म्हणतो, दस्त कर डालो, रस्से डाल दो हाथों में, बाद में हथियार छीन लो, ले जाओ. शंभूराजांना, कवी कलशांना दस्त केलं जातं, हातात रस्स्या टाकले जातात आणि काहीच वेळात दोघांनाही जखडलेल्या अवस्थेत मुकर्रब खानाच्या समोर उभं केलं जातं. सह्याद्री पुत्र संभाजी राजा सह्याद्रीच्याच पायथ्याशी, सह्याद्रीच्याच पायथ्याशी सह्याद्री पुत्र मोगलांकडनं कैद केला जातो. मुकर्रब खानाच्या हातात संभाजी राजे सापडल्यानंतर तो थांबणार कसला? तो त्यांना घोड्यावर टाकून निघालाय आणि तेवढ्यात शंभूराजे म्हणतात, आम्ही आमच्या शहीद झालेल्या सेनापतींचं दर्शन घेऊ इच्छितो. मुकर्रबला मराठी कळेना, तसं राजांना कळतं, याला भाषा लक्षात येईना. राजे हिंदुस्थानी बोलीत बोलतात. राजा है हम, जंग है ये, राजा है हम, हम देखना चाहते हैं हमारे कुर्बान हुए सालार को, शौक से शौक से, असं म्हणून मुकर्रब खान परवानगी देतो. त्याही अवस्थेत, जखडलेल्या अवस्थेत शंभूराजे ज्या ठिकाणी मलोजी घोरपड्यांचा देह मातीत रक्तानं मिसळलेला असतो, पवित्र झालेला असतो, त्या देहाच्या जवळ, छातीजवळ येऊन बसतात. जखडलेले हात मलोजी बाबांच्या छातीवर ठेवतात आणि तेच हात स्वतःच्या शिवगंधाला लावतात. एका राजानं सेनापतीला केलेला हा मुजरा होता तो दोनच उद्देशानं. एक उद्देश, मलोजी बाबांनी स्वतःच्या प्राणमोलानं तो राजाचा मुजरा मिळवला होता, आणि दुसरं, मलोजी तुम्ही सेनापती, मी राजा, पण आपण दोघंही शिवाजी राजांच्या राज्याचे दोघंही सेवक होत. सेवक. राजानं केलेला हा वेगळा मुजरा मलोजी बाबांना. आता शंभू राजांना कैद केलाय, कवी कलशांना कैद केलाय, घोड्यावर टाकून ते निघालेत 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 आणि आता शंभूराजे डोळ्यानं बघतायत, अरे माझा काटेरी करवंदीचा हा देश, माझा राकट कणखर असलेला हा देश, माझा हा मराठी मुलूक आता मला परत कधी पाहायला मिळणार? त्यांच्या डोळ्यात आसव आहेत. मृत्यू आहे म्हणून नाही, पकडलाय म्हणून नाही, पण ज्या गडकोट किल्ल्यांच्या अंगाखांद्यावर मी खेळलो, ज्या सह्याद्रीत मी वाढलो, इथली माती माती म्हणजे मीच, आणि या सह्याद्रीपासून आता मला दूर जावं लागतंय. पुन्हा सह्याद्री मला दिसणार नाही, म्हणून संभाजी राजांच्या डोळ्यात आसव आहेत. आणि आज जर सह्याद्रीमध्ये चैतन्य असतं तर सह्याद्री बोलला असता. काय बोलला असता? सह्याद्री बोलला असता, राजा मला माफ कर, आज मी तुला वाचवू शकलो नाही रे राजा, मला माफ कर. आजपर्यंत शिवाजी राजाला मी साथ दिली, इथलं राज्य सजलं, इथलं राज्य बहरलं. अरे याच सह्याद्रीनं क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती की जय आणि राजा शंभू छत्रपती की जय अशी आरोळी, इथला माहोल या सह्याद्रीनं पाहिला. तू माझ्यावर विश्वास ठेवलास, तुला माहिती होतं मलिका उत्तुजार तुझ्या समोर होता, माझ्यावर विश्वास ठेवलास, पण लेकरा आज मी तुला वाचवू शकलो नाही, मला माफ कर.
पण लेकरा, आज मी असहाय्य होतो, असहाय्य होतो. आजही तुला वाचवण्याची क्षमता माझ्यात होती रे, पण मला सांग, आपलीच माणसं पारखी झाली, त्याला मी काय करू? अरे त्या मुकर्रब खानाला काय वाटा माहिती होत्या? तिवऱ्याचा घाट त्याला माहिती होता का? अरे त्याला माहितीच नव्हता, आपल्याच माणसांनी दाखवलाय. अरे या मराठी मुलखातल्या माणसाशिवाय या सह्याद्रीच्या वाटेचा अंदाज शत्रूला येणं शक्यच नव्हतं. मी सुद्धा त्या माणसांवर विश्वास ठेवला. राजा, मला माफ कर. मुकर्रब आला त्या वेगानं चाललाय, कारण त्याला माहिती आहे संभाजी राजा सापडलाय. जे औरंगजेबाला शक्य नाही ते आपल्याला शक्य झालंय आणि तो निघालाय. इथे एक प्रश्नचिन्ह उभं राहतं, त्याचं उत्तर मी तुम्हाला अगोदर देतो, कारण आपल्यालाही आज अनेक ठिकाणी असं विचारलं जात आहे. काय विचारलं जात आहे? अनेक ठिकाणी असं विचारलं जातं की संगमेश्वरात राजांना पकडलं, त्यांना बहादूरगडावर आणलं, मग संगमेश्वरापासून बहादूरगड, संगमेश्वर तर कोकणात, बहादूरगड इतक्या लांब, एवढं आणेपर्यंत एकही संभाजी राजांना वाचवण्याचा प्रयत्न झाला नाही, एकही मराठा पुढे आला नाही. हे भावनेच्या भरात विचारणं सोपं आहे, पण तर्कानं याचं उत्तर देणं मी अधिक पसंत करेल. आठवा, संगमेश्वरला संभाजी राजांना पकडलं तेव्हा कोण होते तिथे? संभाजी राजे आणि कवी कलश. संताजी, बहिर्जी, खंडो बल्लाळ अगोदरच निघालेत, त्यांना माहीत नाही पकडलंय. आपण असं गृहीत धरू समजा त्यांना नंतर माहीत झालं तरी ते पोहोचणार कुठे? चिपळूणला. चिपळूणची फौज घेणार आणि तिथून मुकर्रबच्या फौजेचा पाठलाग करणार. तोपर्यंत मध्ये अंतर किती पडणार? बर, एकदा सह्याद्री ओलांडून कराडला आलं ना की मग नंतर काहीच करता येणं शक्य नाही. का? कारण 25,000ची फौज जी कोल्हापूरला आहे तिलाही आदेश आहेत की कराडला यायचंय. औरंगजेबानं वरती घाटमाथ्यावर आदेश सोडलेले आहेत, ज्या ज्या फौजा अवतीभोवती आहेत त्या त्या सगळ्यांनी मुकर्रबला येऊन मिळायचंय. बहादूरगडावर जाईपर्यंत फौज ही चौपटीनं वाढलेली आहे. त्यामुळे वाचवण्याची, लढण्याची, सही सलामत सोडण्याची एकच शक्यता होती, सह्याद्री घाटमाथा गाठेपर्यंत. पण तेवढ्यापर्यंत मागचं सैन्य तिथपर्यंत गाठणं शक्यच नव्हतं, त्यामुळे उठाव झाला नाही. आता 32 शिराळा, मलकापूर 32 शिराळा, इकडे वडूज या मार्गे संभाजी राजांना बहादूरगडावर आणलाय. अकलूजचा औरंगजेबाचा तळ उठलाय, तोही बहादूरगडावर गेलाय. आदल्या दिवशी तर शबे बारात असावं असा उत्सव तिथल्या सैन्यानं साजरा केलाय. औरंगजेबाला अजून विश्वास वाटत नाही बरं का की खरा संभाजी सापडलाय.
का कोणी दुसराच कोणाला पकडून आणलाय? कारण औरंगजेब विचार करतोय, अरे ज्या संभानं मला गेली 8-9 वर्ष इथं